मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणिती शिंदे. सात तारखेला मतदान आहे. मी तुमची लोकसभेची उमेदवार आहे आणि मी आशा बाळगते की आपण नक्की मला आशीर्वाद द्याल. हे मत असणार आहे सोलापूरच्या विकासासाठी, हे मत असणार आहे युवकांना रोजगार मिळण्यासाठी, हे मत असणार आहे आपल्याला पाणी मिळण्यासाठी, हे मत असणार आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी, हे मत असणार आहे माझ्या कामगार बांधवांसाठी, हे मत असणार आहे तुमच्या स्वतःसाठी. निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला आपण हाताला मतदान करा. पहिल्या क्रमांकावर माझं नाव आहे, हाताचं चिन्ह आहे आणि भरघोस मताने आपण मला आशीर्वाद द्या. धन्यवाद.